अगो बाया, कर बाळा बस
बसू का इथं?
बसा ना.
हा पोत बित टाकतो इथंच, एखादा तंबू ठोकतो.
अगो बाया, काय झालं एवढं?
काय पटत का सासूबाई तुम्हाला? हा, मला वाटलं नव्हतं एवढं खोटारडे असतात तुम्ही.
अगो बाया, तुम्ही असं आलात काय फार झाडा झडते घ्यायसाठी?
झाडा जर ती अहो इथं आल्यापासून डोळे फाटलं ना आमचं. बायकोनी काय काय सांगितलंय, आई शेवटच्या टप्प्यावर आहे, वाचल का नाही ह्याची गॅरंटी नाही, उठता येईना, खाता येईना, पिता येईना, आणि इथं तर तुम्ही काना काना काम करताय.
अहो मग आता कालच्या पासून बरं आहे म्हणून आले हव्याला.
बरं वाटायला लागलं की लगेच खराटा घेऊन निघाला का गुरामाग तुम्ही? हा काय सांगता तुम्ही? अहो माणूस किती आजारी असला तरी आठवडाभर उठत ना उठत नाही गोधड्यातून. वा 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 वा, पटत बुवा तुम्हाला तर असलं खोटं बोलणं. हा अहो महिना झालं काय काय करतो माहितीये का घरी मी? घरी भांडी घासतोय, कपडे धुतोय, अहो या पोराचं ढुंगा सुद्धा मी धुतलंय.
आणि मग काय झालं तुमचं आहे म्हणून धुतलं म्हणून काय जगा लोकांना सांगावं लागतं काय केलं म्हणून?
मग
आई बापांना नाही करायचं, लेकरांचं मग कोणी करायचं?
कुणी करायचं? आई बापानी ना. इथं एकटा बापच करतोय. अ, पोरगी कुठे आहे तुमची? हा असलं असतंय का कुठे? अरे हाल चाललेत नुसतं हाल माझे.
दही मारायला आले दोन दिवस म्हणून हाल चाललं होय.
दोन दिवस का?
मग तुम मग
दोन दिवस महिना होत आला महिना.
तुम्हाला काय आई नाही काय तुमची आई चार दोन दिवस बघाय?
हा म्हातारपणात आईला सांगतो काम करायला आम्ही आता, आणि बायको बसू दे इथं आरामात. गेली कुठं ती?
हाय घरात स्वयंपाक पाणी करीत होती.
घरात स्वयंपाक पाणी करते का?
हा
हा आता तुम्ही करत जा की हाताने, तिला पाठवून द्यायची. लग्न करा कशाला करून दिलं तिचा? पटत का पटत तुम्हाला? हा जावायला असं त्रास देणं. महिना झालं हे हे एवढं मोठं टोन गेला का टाराटार हागत मी बरतोय.
मग काय लेकरांनी तसंच बसावं का काही?
वा वा आले.
मग आता आली असल
तुम्ही कधी आले?
अरे स्वयंपाक तुमचा. अरे ही पिशव्या घेऊन बाहेर हिंडतीन स्वयंपाक सांगत का? इकडे या पुढे. हा
अहो मला सामान आणायचं होतं म्हणून दुकानात गेली होती मी.
हा दुकानाच्या नावाखाली गावभर बोंबलत हिंडती ते. हा इचा स्वयंपाक ते. अरे घरी इकडं मी आलो मी काम करू करू.
साखर बुकणे आणाय गेलते म्हणा, साखर बुकणे आणाय.
अरे महिना झालं घरी ना तू. मी म्हणलं म्हातारी काय अटॅक येऊन गेली काय, येऊन बघावं म्हणलं इथं तर येते हा आईचा स्वयंपाक तुझ्या.
अहो काय बोलताय तुम्ही?
ए ए तोंड समोरून बोला जरा, काय जावाई बोलतात. लेकराला मी सामान संपलंय म्हणून लावलं होतं आणाय, म्हणलं स्वयंपाक करत, म्हणले आई साखर बुकणे नाही.
आता महिनाभर सामान आणत आहे का तुमचं लेकरू? हा बघाव तेव्हा हिंडत आहे नुसतं तिकडे जाऊन, इथं घरातली कामं करायला लावतोय तुम्हाला आणि आम्हाला तिकडे सांगते आईचं दुखत आहे. ह्या आईचा स्वयंपाक ते.
अहो मग दुखतंय की.
बस ना बस ना, शेदे लायसन बिसन काढ का इकडे येऊन मा सोयऱ्यांच्या घरी.
वा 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 पटलं बुवा.
हा
आता शिव्याला आता जोड घाला आम्हालाच तुम्ही.
किती बऱ्या झाला आता मग तोंड सांभाळून बोलायचं, बोलायचं नाही जास्त.
किती बार झालं म्हणजे असला असतंय का स्वयंपाक? आणि पोरगी स्वयंपाक करते आमची.
अहो पण आली तर काय झालं, माहेरीच आली ना मी, का दुसरीकडे गेली का?
अरे एवढंच त्रास द्यायचा होता मला, तर लग्न कशाला केलं माझ्याबरोबर? ते हायचा स्वयंपाक ते.
पण बास ना, बास ना बोलायचं.
नाही नाही बसणार नाही. आजच्या आज हिला चंबू गाबा आवरायला आणि माझ्या घरी पाठवून द्या, नाही तर हे घे पोरग आणि सांभाळतो जातो.
नाही ना तिला
हा राहू दे त्याला, पण मी अजून एक महिना काही येणार नाही तिकडे.
राहून दे गई, निघा.
एक महिना येणार नाही.
अहो तिची तब्येत बघा, तिला बरं नाही, तिला जरा सूनबाई नाही अजून घरामध्ये, कोणी नको का काम करायला?
नव्वद नाही.
अगं लग्नात पन्नास किलोची होती, आता ऐंशी किलोची झाली, काय अशक्तपणा आला हिला.
तुमच्या तोंडाला ना तर काही आता काय बोलावं
हा तुला लजिबेला हाड ते हायचा स्वयंपाक ते.
हात
अगो बाई, अगं लायसन काढे बोलाय जायचा विषयच नाही घ्यायचा गई, जायचंच नाही कायच.
काय
जायचं नाही म्हणजे?
हा मी लावित नसत.
नाही नाही माझ्या आयुष्याचं वाटोळ करायचं काय?
नाही नाही, हे बघा तुम्ही
तुमच्या नशिबात असन तसं तुम्ही एवढं बोलताना लावणार नाही माझी बाई.
हे बघा तुम्ही जर असं बोलत असणार ना मग मी येणारच नाही तिकडे. जा.
नाही
अयो लय दुखायला लागलं बाई आज.
ते बा, ते बा, ते बा, ते बा.
अयो मेला गुडघा गं अयो
अगं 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 ब हा बस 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 बस, मी आहे ना आई, तू नको काळजी करू, अजिबात काळजी करायची नाही.
अयो अगं लय गुडघा दुखायला लागला.
हा बघितलं का, हे असं होतंय. आणि म्हणायचं गावभर हिंडती, माहेरीच येती. अहो तुमच्या जिभेला ना अजिबात हाड नाही. काय बोलले आता तिला? गेली असेल म्हातारी, जरा तरी सांभाळून बोलायचं. बघितलं का?
वा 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 वा, तुमचे पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. अरे का आता मला हाणाय उठली होती आणि आता पाय दुखायला लागला का अचानक?
हा हा,
अयो
अहो दिसत नाही का तुम्हाला? आता ती काय नाटक करते का काय?
नाटक करते का? आता तर काना काना बोलत होते ते मला. हा आता तर हाणाय धावले खराटा घेऊन मला. अरे दोन बुके टाकून मला गार केलं असतं.
हा
अयो
पण
पप्पा, मला कंटाळा आला, दुसरी बायको करा.
काय काय काय
कंटाळा आलाय, दुसरी बायको करा.
दुसरी बायको करा?
अया
अरे हीच कशी तरी भेटली होती मला, दुसरी कुठून आणायची तुला? पण तू म्हणत असशील ना आताच्या आता हिला सोड चिट्टी, असली बायकोच नकोय मला.
जा जा, मी पण बघते कशी दुसरी बायको करतात ते. तिथं येऊन नाही धिंगाणा घातला ना तर माझ्यासारखी बायको नाही, लक्षात ठेवा.
हा हिथं घातलाय तर कमी आहे का धिंगाणा? तू बी मला लग्नाला नको तयार हो ग, हिथंच रोज धिंगाणा घालीन येऊन.
हा या ना, मी पण बघते कसे येतात ते आणि कशी दुसरी बायको आणतात ना ते पण बघते.
अयो
हा खोटं नाटक काही करा तर तुम्ही. अरे माणसाला हाणायला धावता आणि दुसऱ्या मिनिटाला गुडघा दुखात्या म्हणता तुम्ही.
नको अगं नको
ओ
अरे स्वयंपाक ते
नको
ग बसा जरा, तुम्हाला काय फुसकी मिरची वाटली का मी?
मला
नाही असे बॉम्ब फोडले ना मग बघाच तुम्ही.
हा बॉम्बच फोडा आता.
मला मला दवाखान्यात घेऊन चल बाई, नको नादी लागो.
तुम्ही जा पहिल्या. चल ग चल चल, बिचारीचं दुखतंय दिसत नाही माणसाला, कुठून जन्माला आलाय काय माहिती. चल ग चल,
अयो
मी कशाला ठेवली खिटकिट माग, जाऊन दे.
पोराला नाही व्यवस्थित घरी तिकडं, इकडं मला काम आहेत.
हा अरे नाटक.
चल ग चल, उठ, हळू हळू.
अयो.
बाई माणूस येऊन कल्ला करून गेला बिना कामाचा. चल इकडे इकडे चल.